भाऊबीजेच्या आधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे होणार जमा. देवाभाऊंनी दिली बहिणींना गॅरंटी. सर्वच बहिणींना या योजनेचा मिळणार लाभ. आतापर्यंत 1 कोटी 90 लाख बहिणींना लाभ मिळाला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना देखील लवकरच लाभ मिळणार आहे. भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना ही अनोखी भेट आहे. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळं एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवलं जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. महिला सक्षमीकरणाचा एकच ध्यास.